चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज या ठिकाणी भावसारदादा आलेले आहेत. मंदिर प्रशासनाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. त्यांचे विचार आम्हाला ऐकायला मिळाले. संपूर्ण भारतामध्ये जे मंदिर आहेत त्या मंदिराची पूजा अर्चा करण्याच्या वेगवेगळ्या वेळा आहेत. प्रत्येकजण आपापल्या सोयीनं करण्याचा प्रयत्न करतो. त्यांचे विचार मला ऐकल्यानंतर अतिशय आनंद झाला की सर्वांनी जर एकाच वेळी संध्याकाळी सात वाजताची वेळ त्यांनी सांगितली, त्यावेळेस जर आपण सर्वांनी जर मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चा जर केली तर सर्व हिंदू लोकांचं एकत्रीकरण आणि संघटन त्या माध्यमातून दिसू शकेल. या ठिकाणी श्री गुरुमंदिर संस्थान एक एप्रिल एकोणीसशे चौतीस रोजी ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांनी महाराजांच्या मूर्तीची आणि मंदिराची स्थापना करून दिली आणि ही स्थापना केल्यानंतर त्यांनी त्याच वेळेस मंदिराची घटना लिहून दिली आणि त्या घटनेमध्ये मंदिराचा कारभार कसा चालावा, मंदिराची पूजा अर्चा कशा पद्धतीने केल्या जावी यांनी त्या त्यावेळेसच ते लिहून ठेवलेलं आहे. आणि सुदैवाने आजतागायत आम्ही आजपर्यंत त्यां-, त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण कार्यक्रम राबवत असतो. या ठिकाणी अजून एक मला गोष्ट आनंदाची सांगावीशी वाटते की गुरुमंदिरात एक एकोणीसशे चौतीस पासून आजपर्यंत गुरुमंदिराचा विकास हळूहळू टप्प्यामध्ये वाढत गेला. आता भक्तांची संख्या भरपूर झालेली आहे. अशा परिस्थितीत मंदिराची ही जी बिल्डिंग वगैरे आहे ही निश्चितच भक्तांना त्रासदायक होते, अडचणीची होते, सोयीची पडत नाही, कमी पडते. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्ही त्यांना विनंती केली होती की बा अशा अशा प्रकारे मन-, गुरुमंदिर विकास आराखडा जर आपण या ठिकाणी केला आणि मोठ्या प्रमाणात जर भक्तांच्या सोयीसाठी काही करता आलं तर पहा. तर त्यांनी त्याची दखल घेऊन एकशे सत्तर पॉईंट पंचवीस कोटी रुपये मंदिरासाठी त्यांनी मंजूर केलेले आहेत. आणि आम्ही प्रतीक्षेत आहोत की काम कधी सुरू होते. आता या ठिकाणी सांगावीशी अजून एक गोष्ट म्हणजे की या एकशे सत्तर पॉईंट पंचवीस कोटीच्या साडेबारा टक्के ही रक्कम आम्हाला भरायची आहे. तर एवढी मोठी रक्कम म्हणजे ते तीही वीस एकवीस कोटी रुपये बावीस कोटीच्या जवळपास जमा होते. तर ही को-, एवढी मोठी रक्कम आम्हाला सुद्धा भरणं शक्य नाही. तर सर्व भक्तांचा जर त्याला हातभार लागला तर निश्चितच हा पर्वत आपण सर्व मिळून पेलू शकतो आणि चांगल्या प्रकारेचं कार्य या ठिकाणी
लागेल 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 लागेल.
महाराज
होऊ शकेल, अशी एवढी मी सर्व भक्तांना विनंती करतो.
एक दोन मिनिट. अं, हा, खरं तर आमचे अनिल भाऊ या ठिकाणी मित्र आहेत आणि शेगावचं मंदिरात अं, दर्शन घेतल्यानंतर कारंजाला यायचं ठरलं आणि मी खरंच मंदिरात पाय ठेवल्या ठेवल्या जो एक प्रसन्नपणा म्हणतो किंवा तुमच्या शरीरात एक ऊर्जा तयार
ऊर्जा.
पॉझिटिव्ह.
होते ती पाहायला मिळाली. मंदिर अतिशय सुंदर आहे आणि ह्या ठिकाणची जी आणखीन सगळ्यात मोठी अडचण आहे की सगळ्यात जास्त पन्नास टक्के आता मुस्लिम आणि पन्नास टक्के हिंदू अशा पद्धतीने हे ह्या गावात आहेत. आम्ही कोणाच्या विरोधात नाहीये, पण आम्हालाही कोणी विरोध करू नये यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आपल्याला विनंती, आपली साडेआठची वेळ आहे आरतीची, तिच्यात बदल करू नका, कारण एकोणीसशे चौतीस ऐकल्यानंतर मी पण शांत म्हणजे बोलू शकत नाही त्या गोष्टीवर. पण जर सातला तुम्हाला आरती चालू करता आली किंवा एक छोटंसं काहीतरी जे तुम्हाला जमेल सात वाजेला करा, कारण आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. आणि आपण नाशिक जिल्ह्यामध्ये हजारपेक्षा जास्त आणि महाराष्ट्रातले जवळजवळ पाच हजार टोटल मंदिर आहेत की जे एकत्र केलेत. सगळ्यांना विनंती करतो, तुम्हाला विनंती करेल की नक्कीच तुम्ही या गोष्टीचा विचार करा. हा आपल्या धर्मासाठी करायचा, लक्षात घ्या, त्यामुळे त्यावर तुम्ही सकारात्मक विचार करा अशी आमची विनंती देवस्थान समितीला आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. तसं आमच्या इथं सात वाजता पंचपदी असते आणि.
हा बा.